कसं आहे माहिती आहे का, सध्या परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट झालेली आहे, कारण की पोरांचे लग्नाचे वय वाढलेले असून सुद्धा त्यांना लग्नासाठी पोरी मिळत नाहीत, तरुणांचे पुरुषांचे लग्न होत नाहीयेत, म्हणून परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट झाली आहे. मग असे जे तरुण आहेत, पुरुष आहेत, हे मोठ्या मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर ज्या ठिकाणी रेड लाईट एरिया आहे, ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो त्या ठिकाणी जातात आणि त्यांची शारीरिक भूक भागवतात आणि त्यांच्यासोबत काहीतरी घटना घडतात. हे प्रकरण सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत, चालू आहेत. पण मात्र जेव्हा एखादा व्यक्ती मोठ्या शहरामध्ये जातो, त्याचं लग्न झालेलं नसतं किंवा तो बऱ्याच दिवसापासून गावी गेलेला नसतो, शहरामध्ये राहत असतो, मग तो शारीरिक भूक भागवण्यासाठी ज्या ठिकाणी रेड लाईट एरिया आहे किंवा वेश्या व्यवसाय आहे अशा ठिकाणी जाऊन त्याची भूक भागवत असतो. पण मात्र जे नवीन लोक आहेत, जे शहरामध्ये जातात आणि ज्या ठिकाणी रेड लाईट एरिया चालतो त्या एरियामध्ये जायला सुद्धा घाबरतात, कारण की त्या ठिकाणी गेलं तर त्या ठिकाणी रेड पडेल, पोलीस उचलतील, पकडून नेतील, मग आपल्यावर कारवाई होईल, पेपरमध्ये आपली बातमी येईल, नाव बदनाम होईल. म्हणून या भीतीमुळं अनेक जण त्या ठिकाणी जाणं टाळतात. पण मात्र ज्यांना जायचंच आहे ना, ते तोंडाला रुमाल बांधून जातात, तोंड झाकून जातात, मास्क लावतात, काही कुटाणे करतात, पण मात्र त्या ठिकाणी जातात आणि आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी कार्य करतात. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी रेड लाईट एरिया आहे किंवा वेश्या व्यवसाय आहे त्या ठिकाणी खरंच रेड पडते का? रेड पडते तर का पडते आणि रेड पडत असली तर का नाही पडत, या दोन्ही गोष्टींचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि सविस्तर माहिती बघायची. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता भारत देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विविध मोठमोठ्या शहरामध्ये खुलेआमपणानं वेश्या व्यवसाय चालतो, रेड लाईट एरिया आहे. जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर मुंबईमध्ये कामाठीपुरा आहे, नागपूरमध्ये गंगा जमुना नगर आहे, पुण्यामध्ये बुधवार पेठ आहे, तर विविध शहरामध्ये अजून असे काही रेड लाईट एरिया आहेत. पण मात्र या रेड लाईट एरियाला शासनाचा विरोधही नाही आणि त्यांना पाठिंबा सुद्धा नाही, तरी सुद्धा हे वेश्या व्यवसाय त्या ठिकाणी कशा पद्धतीनं चालू आहेत, मग पोलीस त्या ठिकाणी कारवाई का करत नाही, सरकार त्यांना उठवून का लागत नाही, असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडू शकतो. मग याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण काही माहिती गोळा केली किंवा काही माहिती काढली तेव्हा आपल्याला समजलं या संपूर्ण प्रकरणाला, या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 1760 पासून. कारण की 1760 मध्ये भारतावर इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांचं राज्य करणारा रॉबर्ट क्लाईव्ह हा त्यांचा गव्हर्नर होता आणि तो इंग्रज सैन्य भारतात घेऊन आला होता आणि भारतावर राज्य करत होता. मग आता भारतावर राज्य करणारं जे इंग्रज सैन्य आहे ते या ठिकाणच्या लोकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार सुद्धा करत होतं.
जे इंग्रजांचे मोठमोठे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत, ते त्यांच्या बायकांना त्यांच्या देशामधून या देशात घेऊन आले होते. पण मात्र जो शिपाई वर्ग आहे, जे कर्मचारी आहेत, ते एकटेच रिकामे माणसं या ठिकाणी आले होते आणि याच ठिकाणी येऊन भारतातल्या लोकांवर दमदाटी करत होते, अन्याय अत्याचार करत होते. मग जेव्हा त्यांची शारीरिक भूक त्यांना भागवायची होती तेव्हा ते आपल्याच देशातल्या महिलांना, मुलींना, तरुणींना लक्ष्य करत होते, त्यांना पकडत होते आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत होते आणि त्यांची शारीरिक भूक भागवत होते. यामध्ये कित्येक महिलांना त्यांनी बळी पाडलं होतं, तर कित्येक महिलांना ठार सुद्धा केलं होतं. मग हे इंग्रज सैन्य भारतात येऊन या महिलांवर अशा पद्धतीनं करत असल्यामुळं भारतीय लोकांचा उद्रेक झालेला होता. त्यांच्या विरोधात निदर्शनं करणं, आंदोलनं करणं, त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल करणं हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. मग तक्रारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढल्या की या तक्रारी थेट तो जो गव्हर्नर आहे 1760चा रॉबर्ट क्लाइव्ह याच्यापर्यंत तक्रारी वाढल्या. मग या तक्रारीचं निवारण करण्यासाठी रॉबर्ट क्लाइव्हनं एक डोकं लावलं, एक शक्कल लढवली आणि त्यानं काय केलं, ज्या महिला घटस्फोटित आहेत, ज्या महिलांचे लग्न झालेले नाहीत किंवा ज्या महिला सोडून दिलेल्या आहेत, ज्या महिला विधवा आहेत किंवा त्यांचे नवरे मेलेले आहेत, अशा ज्या महिला आहेत आणि ज्या स्वतः पैसे कमावण्यासाठी उत्सुक आहेत, स्वतःचा व्यवसाय करून स्वतःचा उद्योग करण्यासाठी तयार आहेत, अशा काही महिलांना त्यांनी जमा केलं आणि ज्या स्वमर्जीनं वेश्या व्यवसाय करू इच्छितात अशा महिलांना जमा करून कोलकात्यामधल्या सोनाकांचीमध्ये त्यांना एका ठिकाणी जागा दिली आणि त्या ठिकाणी पहिला रेड लाईट एरिया इंग्रज सरकारनं त्या ठिकाणी उभा केला आणि त्यामध्ये काही महिलांना जागा देऊन वेश्या व्यवसाय सुरू केला. मग ते जे इंग्रज सैन्य आहे ते आता इतरत्र कुठेही जात नसून याच सोनाकांचीमध्ये जात होतं आणि त्यांची शारीरिक भूक पूर्ण करून वापस येत होतं आणि इंग्रज सैन्यासोबत राहत होतं. त्याच्यावरून आपलं काही घेणं देणं नाही. पण मात्र या संपूर्ण वेश्या व्यवसायामुळं काही प्रमाणात अन्याय अत्याचाराच्या घटना कमी झाल्या होत्या आणि आता तक्रारी सुद्धा कमी झाल्या होत्या. म्हणूनच रॉबर्ट क्लाइव्ह यानं ज्या ज्या ठिकाणी अशा तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत त्या तक्रारी कमी करण्यासाठी कोलकात्यामध्ये सोनाकांचीमध्ये वेश्या व्यवसाय सुरू केला. त्याच्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा JB रोडवर वेश्या व्यवसाय सुरू केला. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये कामाठीपुऱ्यामध्ये केला, नागपूरमध्ये गंगा जमुना नगरमध्ये केला, पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये केला. असं देशातल्या विविध भागामध्ये विविध राज्यामध्ये वेश्या व्यवसाय सुरू केला. ते इंग्रज सरकारपासून तर आतापर्यंत अशा पद्धतीनं तो वेश्या व्यवसाय आजही चालू आहे. एकतर त्याला शासनाचा पाठिंबा सुद्धा नाही आणि शासनाचा त्याला विरोध सुद्धा नाही, कारण की त्या ज्या महिला आहेत ते त्यांच्या स्वमर्जीनं त्या ठिकाणी करत असतील तर त्यांना पाठिंबा आणि विरोध नाही.
पण मात्र अशा वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी जर कोणत्या मुलीला बळजबरी आणला असेल, जर कोणत्या महिलेला डांबून ठेवला असेल तर तिथं त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून सुटका केली जाते आणि जो कोणी तिच्याकडून वेश्या व्यवसाय जबरदस्ती करून घेतोय त्याच्यावर कारवाई केली जाते. मग ज्या ठिकाणी जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय किंवा हॉटेलमध्ये रूममध्ये महिलांना डांबून ठेवलं जातंय त्या ठिकाणी मात्र पोलिसांची रेड पडते आणि पोलीस त्यांच्यावर कारवाई करतात आणि त्यांना अटक सुद्धा करतात किंवा त्यांची सुटका करतात. सहसा आपण वर्तमानपत्रामध्ये बातम्यामध्ये पाहतो की पोलिसांनी महिलांची सुटका केली, कारण की त्यांच्याकडून बळजबरी अशा पद्धतीनं तो व्यवसाय करून घेतला जात होता म्हणून पोलिसांनी सुटका केली. पण मात्र ज्या स्वमर्जीनं अशा वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन वेश्या व्यवसाय करतात त्या ठिकाणी कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही. पण मात्र याच व्यवसायाच्या माध्यमातून काही दुसरे धंदे सुद्धा चालू लागतात. काही ठिकाणी फसवणूक होते, काही ठिकाणी आर्थिक लूट होते, या सुद्धा घटना मोठ्या प्रमाणात घडतात. मग त्या तक्रारीनुसार पोलीस कारवाई करतात आणि योग्य ती कारवाई करून त्यांना शिक्षा देतात, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मग आता ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली? इथून पुढे मग रेड लाईट एरियामध्ये जायला कोणी भेल का नाही भेल का, त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, तुमच्यासारखे लोक जे कमेंटमध्ये प्रश्न विचारतायत त्याचं उत्तर देण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.